मनोज जरांगे पाटील भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर संतापले. जरांगेची भाजप नेते आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर जोरदार टीका. प्रवीण दरेकर जातीपेक्षा पक्षाला मोठे मानत आहेत, ते मुजोर आहेत, ते मराठ्यांच्या जातीचा अपमान करायला लागलेत, जरांगे यांचा प्रवीण दरेकर यांच्यावर निशाणा. तुम्ही मला निवडणुकीच्या अगोदर गुंतवणार आहात, जरांगे यांचं सूचक विधान. दरेकर तू कुविचारी आहेस, तुझ्यासारखा माणूस कधीच होणार नाही, जरांगेची जोरदार टीका. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील आज रविवारी रोजी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाजप आमदार प्रवीण दरेकर यांचा चांगलाच समाचार घेत त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. प्रवीण दरेकर जातीपेक्षा पक्षाला मोठे मानत आहेत, ते मुजोर आहेत, ते मराठ्यांच्या जातीचा अपमान करायला लागलेत, असं म्हणत जरांगे यांनी प्रवीण दरेकर यांच्यावर निशाणा साधलाय. तुम्ही मला निवडणुकीच्या अगोदर गुंतवणार आहात, असं सूचक विधान जरांगे यांनी केलंय. ते जालन्यातल्या अंतरवाली सराटीत पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना बोलत होते. दरेकर तू कुविचारी आहेस, तुझ्यासारखा माणूस म्हणत जरांगेंनी दरेकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. जर भाजपने मला जेलमध्ये टाकलं तर भाजपच राज्यात एक पण सीट आलं नाही पाहिजे, असं आवाहन जरांगे यांनी मराठा समाजाला केलंय. दरम्यान छगन भुजबळ यांना धनगर आणि मराठा समाजामध्ये भांडण लावायचे आहेत, असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा भुजबळ यांच्यावर टीका केली आहे.
बोललेच का नाही दम निघायचा. लयच उताळे, लय उताळे. जातीपेक्षा पक्षाला मोठे मानणारे, नेत्याला मोठं मानणारे, लयच उताळे. दमच नाही निघायचं. जातीचं किती वाटलं होतंय, काय होणार आहे, किती जातीचं चांगलं झालं पाहिजे, ध्यानच नाही याच्यावर. नेत्याचं किती चांगलं झालं पाहिजे याच्यावरच ध्यान आहे. आणि त्या माता माऊल्यांच्या गोरगरिबांचं त्या लेकराचं नुकसान झालं ते साईट लोडवर आल्यामुळं. दुसरं त्यांचा रोजगाराचा झाला, आणखीन तुमचे यायचेच आणि ते फक्त निवडणुकीपुरतंच आहे तुमचं नाटक. मग मी बी असं का आरोप करू नये तुमच्यावर? तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाहीये, का नाटक नाहीये ते लोकांना फसवायचं का म्हणू नये? मग आम्ही सुद्धा ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देतो बी नाही आता इथून पुढे. हे सगळं देवेंद्र फडणवीस घडवून आणते. देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधला टप्पर नाही, अजित पवार गटाची नाही आणि शिंदे साहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची. तर तुमच्या पक्षातल्याचे तर नाहीच, हे देवेंद्र फडणवीस बोलायला सांगतोय, हे आमच्या आता लक्षात येतंय आणि अभियान सुरू करणार माझ्या विरोधात. माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार. अरे बाबा दरेकर साहेब, मोठा तज्ञ आहे तुम्ही, माहिती आहे आम्हाला, लय मोठा तज्ञ आहे. क्रांती मोर्चाचं नाव घेतलं त्यात तुम्ही, ठोक मोर्चा घेतलं, पडद्या मागून मी असतो असं म्हणलं तुम्ही. संपेला ना क्रांती मोर्चा तुम्ही, तुम्ही 7-8 जण आहेत त्याच्यात. ठोक मोर्चा बी संपेला ना तुम्ही, पडद्यामागचे आहेत ना तुम्ही, तुम्ही संपेला. गोरगरीब तिथं काम करणाऱ्या लोकांवरती काही समन्वयकावर तुम्हीच आरोप केले, काहीतरी देवाणघेवाणीचे तुम्ही संपिले. क्रांती मोर्चा मूक मोर्चा सुद्धा तुम्ही पडद्यामागून होते ना, आम्हाला माहिती आहे. आणखी 5-7 जण आहेत तुमच्या संगच, तुम्ही एकटे नाही. तुम्हाला वाटत असेल मी लय शान आहे, मागून लय संभळीतो, सगळं माहिती आहे तुमच्याबद्दल आम्हाला सगळं. हा, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी जातीला किती मारणारे मारक आहेत, मारेकरी. हा, त्यात 1 नंबरला तुम्ही आहेत. मला वाटतं 2 नंबरचे आहेत तुम्ही, 1 नंबरचा दुसरा आणखीन त्याला माझ्या विरोधात बोलून त्याचं बी नाव घेतो. हा, 2 नंबरचे क्रांती मोर्चा ठोक मोर्चा संपवायचा मारेकरी नंबर 2चा तुम्ही आहेत, हे चांगलं माहिती आहे आम्हाला. तुम्ही कशा कशाचे मारेकरी आहेत, तुम्ही देवेंद्र फडणवीससाठी काय काय करताय, कोणत्या बँकेचा घोटाळा करायचा, मग कुंकड जायचं, मग मागून कसं आमदार व्हायचं, हे सगळ्याला माहिती आहे तुमचं. तुमच्यामुळे एक बीडचा आमदार गुतलाय त्या बँकेच्या घोटाळ्यात. हे बघा तुम्ही, तुम्हाला खरं सांगतो, माझ्या मराठीच्या वाटा जाऊ नका. मी तुमच्या तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, मला त्याच्यात उतरायला लावू नका. हा, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कशामुळे संभळीत आहेत, किती घोटाळा केलेला आहे तुम्ही. मग तुम्ही जेवढे विधान परिषदेवर आमदार गेले ते माझ्या विरोधात का बोलतेत? ते फक्त तुम्हाला बोलायला ठेवलेलं आहे.